आप सभी चानल से स्वागत करती हूं। सोलापूर महानगरपालिकेस जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून मंजूर झालेल्या अडोतीस घंटा गाड्यांपैकी पहिल्या टप्प्यात खरेदी करण्यात आलेल्या पंचवीस घंटागाड्यांचे लोकार्पण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेच्या इंद्रभवन येथे राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले या लोकार्पण सोहळ्याला आमदार देवेंद्र कोठे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद महापालिका आयुक्त सचिन अंबासे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम अतिरिक्त आयुक्त वीणा पवार संदीप कारंजे उपायुक्त आशिष लोखरे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार सफाई अधीक्षक अनिल सराटे विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेंडगुळे यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते पालकमंत्री गोरे यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सोलापूर शहर स्वच्छ व सुंदर करण्याच्या उद्देशाने महानगरपालिकेचे एकूण अडतीस गाड्यांचे यापैकी गाड्यांचे लोकार्पण करण्यात आले असून उर्वरित गाड्यांची लवकरच पूर्ण होणार आहे नवीन घंटागाड्यांमुळे शहरातील कचरा संकलन व्यवस्थेत अधिक गती येणार असून दरवाजा दरवाजा कचरा संकलन उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवता येणार आहे नागरिकांना वेळेत आणि सुटसुटीत सेवा मिळेल तसेच शहर स्वच्छता मोहिमेला बळकटी मिळून सोलापूर हे स्वच्छ सुंदर आणि आरोग्यदायी शहर बनवण्याच्या दिशेने एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे